D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक सात जुलै सोमवार रोजी मराठवाडा भूषण हरिभक्त परायण मारुती महाराज दस्तापूरकर यांच्या पंचवीसाव्या पुण्यतिथीनिमित्त व रौप्य महोत्सवानिमित्त समतानगर भागातील श्री राम मंदिरात दस्तापूरकर महाराज यांच्या प्रतिमेस गिरी महाराज व सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी हरिभक्त परायण आबा बुवागिरी यांनी मारुती महाराज दस्तापूरकर यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकत अभिवादन केले व तसेच गोविंद आबूज, बालाजी आबूज यांनी द्वादशी निमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हरिभक्त परायण आबा बुवागिरी, प्रसाद लांडे, लक्ष्मणराव जाधव, मदन मानवतकर, शिवाजीराव शिंदे, सुरेश शिंदे, मधुकर तावरे, राजेभाऊ चव्हाण, राजेभाऊ सोळंके, भाऊराव थटवले, अंबादास मरळ, नंदू शिंदे, अनिकेत शिंदे, सचिन चव्हाण, रोहन सोळंके आदी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.